Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग 6 वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: SMS सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना 121 महिने, दाम दुप्पट योजना 75 महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि RD agent नेमणे आहे. आमचा पत्ता आहे TVS showroom समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर 07229297039. श्री सुनील जाणे यांच्या शिक्षक दिनी गौरव. शिक्षक विभाग, जिल्हा परिषदद्वारा अमरावती येथे मातोश्री विमलताई देशमुख सभागृह, शिवाजीनगर, अमरावती येथे सन 2023-24चा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा 5 सप्टेंबर रोजी अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या अध्यक्षतेत पार पडला. त्यात एकूण 16 शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून प्रत्येकी एक शिक्षकाचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामिदा येथील शिक्षक श्री सुनील भुराजी जाणे यांचा सहपरिवार मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा मॅडम यांच्या हस्ते गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. श्री सुनील जाणे सर हे मागील 7 वर्षापासून मेळघाटात अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामिदा येथे अध्यापनाचे कार्य प्रामाणिकपणे पार पाडत होते. मेळघाटातील नियुक्ती म्हटली की टाळाटाळ, न्यायालयात धाव असे प्रकार नेहमी घडतात. मात्र कामिदा येथील श्री सुनील जाणे सर हे जरा वेगळे आहेत. ते विद्यार्थ्यांना आपल्या मुलाप्रमाणे जपून शिक्षण देत आहे. ते नेहमी विद्यार्थ्यांचा सहवासात राहून ज्ञानदाताचे पवित्र कार्य निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे करत आहे. शैक्षणिक कार्याबरोबरच ते सामाजिक कार्यात सुद्धा अग्रेसर आहेत. तंबाखूमुक्त अभियान, स्वच्छता अभियानात प्रामुख्याने सहभागी होऊन गावकऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन करतात. अपंगांना व वयोवृद्ध लोकांना कपडे वाटप व इतर मदत करून सामाजिक दायित्व निभवतात. त्यांचा कार्यांची प्रशंसा मेळघाट परिसरात नेहमीच होत असते. या सोहळ्याला अतिरिक्त कार्यकारी अधिकारी श्री संतोषजी जोशी, वित्त अधिकारी अश्विनी मारणे मॅडम, डाएटचे प्राचार्य मिलिंदजी कुबडे, डेप्युटी CEO doctor Kailash Ghodke, शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री रुद्रभूषणजी सोनवणे साहेब, शिक्षण अधिकारी माध्यमिक प्रियाताई देशमुख मॅडम, निखिलजी मानकर शिक्षण अधिकारी योजना, गट शिक्षण अधिकारी श्री रामेश्वरजी माळवे, गट शिक्षण अधिकारी श्री संदीपजी बोडखे, शिक्षण विभागातील इतर अधिकारी व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.